नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की S R P F गट क्रमांक अठरा काटोल या ठिकाणी की S R P F गट क्रमांक अठरा काटोलमध्ये फक्त गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर हे विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. तरी बऱ्याचशा विद्यार्थ्याला या ठिकाणी कन्फ्युजन झालेलं आहे आणि यावेळेस आणखी एक S R P F गट क्रमांक हा राखीव ठेवण्यात आलेला आहे फक्त या तीन जिल्ह्यासाठी. हा गट क्रमांक कोणता आहे हे पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्य पोलीस याच्या वेबसाईटवर आलेलो आहे. तर या ठिकाणी बघा, घटकनिहाय जाहिरात हे महत्त्वाचं आहे. बघा, घटकनिहाय जाहिरातीवर क्लिक करायचं तर आपल्याला या ठिकाणी S R P F गट क्रमांक पाहायचा आहे. तर बघा, या ठिकाणी S R P F गट क्रमांक हे संपूर्ण S R P F गट क्रमांक या ठिकाणी आलेले आहे. तर बघा मित्रांनो, या S R P F गट क्रमांकामध्ये जागा रिक्त आहे. आता बघा, गट क्रमांक एक पुणे यामध्ये सर्वच विद्यार्थी अर्ज भरू शकतात. गट क्रमांक दोन पुणेमध्ये पण सर्वच विद्यार्थी अर्ज भरू शकतात. गट क्रमांक चार नागपूर या ठिकाणी सर्वच विद्यार्थी अर्ज भरू शकतात. गट क्रमांक पाच दोन या ठिकाणी पण सर्वच विद्यार्थी अर्ज भरू शकतात. गट क्रमांक सहा धुळे या ठिकाणी पण सर्वच विद्यार्थी अर्ज भरू शकतात. गट क्रमांक सात दोन या ठिकाणी पण सर्वच विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी असो या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर आता बघा, गट क्रमांक तेरा गडचिरोली या ठिकाणी पण सर्वच वि-, जिल्ह्यातले विद्यार्थी अर्ज भरू शकतात. लक्षात ठेवा मित्रांनो, गट क्रमांक तेरा गडचिरोली जिल्ह्यामध्ये पण सर्व जिल्ह्यातले विद्यार्थी अर्ज भरू शकतात. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी नोटिफिकेशन चेक करू शकता. यावर क्लिक करायचं, गडचिरोलीचं नोटिफिकेशन या ठिकाणी येऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी कुठेही म्हटलेलं नाही आहे की या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यातच विद्यार्थी अर्ज भरायचा, इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी आपला अर्ज भरायचा नाही. तर मित्रांनो, S R P F गट क्रमांक तेरा बिसोरा, लक्षात ठेवा, बिसोरा तालुका वडसा देसाईगंज या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. लक्षात ठेवायचं, कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. इथं बरेचसे विद्यार्थी कन्फ्युजन झालेले आहे. S R P F Gadchiroli आहे तर इथं फक्त गडचिरोली जिल्ह्यातले रहिवासी लागेल, तर असं नाही मित्रांनो. या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. फक्त गडचिरोलीमध्ये गडचिरोली शिपाई आणि गडचिरोली शिपाई चालक या ठिकाणी फक्त गडचिरोली जिल्ह्यातला रहिवासी पाहिजे, पण S R P F गडचिरोलीसाठी जिल्ह्यातल्या रहिवाशाची गरज नाही आहे. या ठिकाणी कोणत्याही विद्यार्थी अर्ज भरू शकतो. लक्षात ठेवायचं, S R P F गट क्रमांक तेरा बिसोरा गडचिरोली या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. तर नंतर गोंदिया, तर लक्षात ठेवा मित्रांनो, S R P F गट क्रमांक पंधरा गोंदिया, तर या ठिकाणी पण कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. S R P F गट क्रमांक पंधरा गोंदिया एकशे एकाहत्तर जागा आहे आणि या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी अर्ज भरू शकतो. असं नाही की फक्त इथं गोंदियाचेच जे विद्यार्थी अर्ज भरू शकतात, असं नाही मित्रांनो.
S R P F गट क्रमांक पंधरा बी सी कॅम्प गोंदिया. प्रत्येक जिल्ह्यातला विद्यार्थी अर्ज भरू शकतो. महाराष्ट्रातला कोणताही विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतो, लक्षात ठेवायचं. बघा, नंतर एस आर पी गट क्रमांक सोळा कोल्हापूर, यामध्ये पण कोणत्याही विद्यार्थी अर्ज भरू शकतो. तर सर्वात महत्त्वाचं तुमच्यासाठी आहे गट क्रमांक सतरा आणि अठरा, लक्षात ठेवा. गट क्रमांक सतरा आणि अठरा, गट क्रमांक सतरा चंद्रपूर आणि गट क्रमांक अठरा काटोल. तर हे जे दोन भरती आहे सतरा आणि अठरा गट क्रमांक, यामध्ये राखीव ठेवण्यात आलेल्या जिल्ह्यासाठी जागा. तर गट क्रमांक सतरा चंद्रपूर, चंद्रपूर बघा मित्रांनो, चंद्रपूरमध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातील स्थानिक रहिवासी. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी फक्त गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यातील स्थानिक रहिवासी अधिवास प्रमाणपत्र धारकास ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. तर तुम्हाला स्थानिक रहिवासी म्हटलेलं आहे, तर या ठिकाणी ज्या जागा दिलेली आहे जिल्ह्यानुसार त्या जिल्ह्यातले विद्यार्थी आपला अर्ज भरायचा. ठीक आहे, ज्या काही जागा दिलेल्या असतात, चंद्रपूरची जागा अठ्ठावीस, नंतर या ठिकाणी गडचिरोलीची जागा दिलेली आहे एकशे एक्क्याऐंशी, नंतर गोंदियाची जागा दिलेली आहे या ठिकाणी अठ्ठावीस. म्हणजे संबंधित जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यातलेच विद्यार्थी एस आर पी गट क्रमांक सतरामध्ये अर्ज भरू शकतात. ठीक आहे, इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी एस आर पी गट क्रमांक सतरामध्ये आपला अर्ज भरायचा नाही आहे, लक्षात ठेवायचं. तर काल एक विद्यार्थी यासाठी फॉर्म भरायला आला होता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एस आर पी एफमध्ये, तेव्हा हे आपल्या लक्षात आलेलं होतं. याच्या अगोदर आपल्याला माहिती नव्हतं, पण काल अर्ज भरताना हे लक्षात आलेलं आहे की फक्त या जिल्ह्यातले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. ठीक आहे, आणि सेम तसंच आहे एस आर पी गट क्रमांक अठरा काटोल नागपूर या ठिकाणी पण गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातले विद्यार्थीच आपला अर्ज भरू शकतात. इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला अर्ज भरायचा नाही आहे. ठीक आहे, नंतर कुसडगाव या ठिकाणी पण कोणताही विद्यार्थी अर्ज भरू शकतो आणि वरणगाव या ठिकाणी पण कोणत्या जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी म्हटलं चंद्रपूर आणि काटोलमध्ये गोंदिया जिल्ह्यातलेच विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. याचा अर्थ असा नाही की एस आर पी गट क्रमांक पंधरा गोंदिया या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यातलेच विद्यार्थी अर्ज भरू शकतात असं नाही मित्रांनो. एस आर पी गट क्रमांक पंधरा आणि एस आर पी गट क्रमांक तेरा गडचिरोली या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी अर्ज भरू शकतो, लक्षात ठेवायचं. एस आर पी गट क्रमांक तेरा आणि एस आर पी गट क्रमांक पंधरा या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी अर्ज भरू शकतो. फक्त गट क्रमांक सतरा आणि गट क्रमांक अठरा हे दोन जे एस आर पी गट गट आहे, तर फक्त हे दोनच गट जे आहे गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. तर गट क्रमांक सर्वसाधारणसाठी कोणत्याही जिल्ह्यातले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. फक्त या दोनच गट क्रमांकामध्ये चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. लक्षात ठेवायचं सतरा आणि अठरा. लक्षात ठेवायचं, S R P F गट क्रमांक सतरा चंद्रपूर आणि S R P F गट क्रमांक अठरा काटोल हे दोनच जिल्हे संबंधित जिल्ह्यासाठी राखीव असणार आहे. म्हणजे गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यासाठी राखीव असणार आहे. तर या तीनच जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी संबंधित जिल्ह्यामध्ये आपला अर्ज भरायचा. ठीक आहे. आणि जे उर्वरित एस आर पी गट क्रमांक आहे सतरा आणि अठरा सोडून यामध्ये कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी अर्ज भरू शकतो. लक्षात ठेवायचं, यामध्ये कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी अर्ज भरू शकतो. तुम्हाला ज्या जिल्ह्यात अर्ज भरायचा असेल तुम्ही त्या जिल्ह्यात आपला अर्ज भरू शकता. तुम्ही, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले रहिवासी असाल तरीही पण. यामध्ये एस आर पी गट क्रमांक तेरा गडचिरोली पण आलेला आहे, एस आर पी गट क्रमांक पंधरा गोंदिया पण आलेला आहे. ठीक आहे. यामध्ये कोणत्याही जिल्ह्यातला विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो, फक्त एस आर पी गट क्रमांक सतरा आणि एस आर पी गट क्रमांक अठरा सोडून. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.